कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर पहिली गोष्ट एक ठरवा की ती आपल्याला आवडते का, आपण पूर्ण तन मन धनानं त्यात उतरणार आहोत का, पूर्ण आपली सगळी क्षमता त्यासाठी वापरणार आहोत का, आणि ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय आपण माघार घेणार नाही आहोत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर होय मिळाली तर प्रवासाला सुरुवात करा. आमची सगळ्यात मोठी गोष्ट आहे एक ना धड भराभर चिंध्या. हा आमच्या मुलांच्या अयशस्वीतेचा मग सगळ्यात मोठं कारण मीमांसा आहे. इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या आम्ही पाहत पाहत पुढे गेलं पाहिजे, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे, आपण ज्यावेळी स्वतःच्या विकासाचा मार्ग निर्माण करतो, स्वतःच्या अपेक्षांचा मार्ग निर्माण करतो, आकांक्षांचा मार्ग निर्माण करतो, महत्वाकांक्षांचा मार्ग निर्माण करतो, त्यावेळी एक गोष्ट सगळ्यात महत्वाची असते की पहिल्यांदा आपल्याला काय व्हायचं आहे हे आपल्याला मूलतः ठरवता आलं पाहिजे. अनेक लोकांना ध्येयच नसतं, त्यामुळे सुकाणू नसलेल्या जहाजासारखी त्यांची अवस्था होते. ते सातत्यानं फक्त भरकटत राहतात, इथं जावं की तिथं पोहोचावं, तिथं जावं की तिथं, याचा त्यांना मागमूस नसतो. यशस्वी ते होतात जे अर्जुनासारखे फक्त पक्षाच्या डोळ्यावरच नजर ठेवतात, त्यांना दुसरं काहीही दिसत नाही. ही सगळ्यात मोठी एकाग्रता ज्याला साधता आली, ज्याला ध्येयाचं केंद्रीभूत होता आलं, त्याला यश मिळवता आलं, ही सगळ्यात मोठी गोष्ट. त्यामुळे ठरवून घ्या काय करायचं आहे, एकदा निश्चितपणे ठरवून घ्या. त्याच्यासाठी काही कालावधी दिला तरी चालेल. आपल्या क्षमता काय आहेत, आपण काय करू शकतो, एकदा स्वतःची स्वतःला ओळख करून घ्या. अडचण अशी आहे, रस्त्याने चालता चालता मी सहज म्हणतो त्याला मी पुरता ओळखून आहे. अरे त्याला ओळखून आहेस, पण तुझं तुला ओळखलंयस का? ज्या दिवशी माणूस स्वतः स्वतःला ओळखेल त्या दिवशी आपण काय करायचं हे त्याला कळेल. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी की ज्याला खेळामध्ये रस आहे त्यांनी डान्सच्या क्लासला जावं, ज्याला डान्समध्ये रस आहे त्यांनी मॅथमॅटिक्सची गणितं सोडवत बसावीत. ही अशी सगळी अलीकडची आमची अडचण आहे. मुळात आमचं आम्हालाच कळत नाही की आम्हाला काय व्हायचं आहे. काही मुलांना विचारलं, रे काय इकडं आलास? नाही, माझ्या वडिलांची इच्छा होती. अरे तू का आलास? नाही, माझ्या काकांना वाटत होतं. अरे तुझं काय? नाही ना, माझ्या मित्र असं म्हणाले. अरे बाकीचे सगळे सोड, तुला काय वाटतं ते पहा. आज सगळ्यात जास्त विद्यार्थ्यांच्या आत्महत्या कुठल्या क्षेत्रात होत आहेत? त्या मेडिकल इंजिनिअरिंगला जाणाऱ्याच मुलांच्या होत आहेत. याचं उत्तर काय? कारण आई वडिलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं इंजिनियर व्हावं, आई वडिलांना अपेक्षा आहे माझ्या मुलानं डॉक्टर व्हावं. तो मेडिकलला जातो आई वडिलांची अपेक्षा पूर्ण करायला, तो इंजिनिअरिंगला जातो आई वडिलांची अपेक्षा पूर्ण करायला. त्याला काय वाटतं हे आम्ही बघतच नाही. आणि ज्यावेळी नावडत्या क्षेत्रामध्ये पाऊल पडतं त्यावेळी तिथलं त्याला काहीच जमत नाही किंवा त्याला जमवायचंच नसतं, नाईलाजानं त्याला नको ते मार्ग पत्करावे लागतात. ही सगळ्यात मोठी गोष्ट. कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर पहिली गोष्ट एक ठरवा की ती आपल्याला आवडते का, आपण पूर्ण तन मन धनानं त्यात उतरणार आहोत का, पूर्ण आपली सगळी क्षमता त्यासाठी वापरणार आहोत का, आणि ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय आपण माघार घेणार नाही आहोत का? या सगळ्या प्रश्नांची उत्तर जर होय मिळाली तर प्रवासाला सुरुवात करा, अन्यथा उपयोग नाही. एका प्रवासाला सुरुवात करणाऱ्या माणसाच्या हातात सांगितलं, रात्रीचा प्रवास होता, तो म्हटला कसा जाऊ? मग एकाने त्याला कंदील दिला, हा उजेड आहे, कंदील आहे, चल चालू लाग.
तो निघाला पण मध्येच थबकला. म्हणे का? अरे हा कंदील तर फक्त माझ्या पावलापुरताच प्रकाश देतो, मला तर तीन मैल जायचं आहे, कसा जाऊ? त्यावेळी तो म्हणाला, अरे बाळा तू चालायला सुरुवात तरी कर, जसा तू पुढे जाशील तसा प्रकाश सुद्धा तुझ्या सोबत आपोआपच येईल. आम्हाला हे कळायला सुरुवात तर करा. पण हे कधी होतं? ज्यावेळी आम्ही ठरवतो निश्चितपणे होय, हे सगळ्यात महत्वाचं आहे. एक थोरला भाऊ होता, त्याला भेटायला दुसरा भाऊ आला. त्यांनी त्याच्या नोकरला विचारलं, मालक आहेत का? ते म्हटले मालक विठ्ठलाची पूजा करतायत. अरे म्हटले किती वेळ लागेल? म्हटले एक अर्धा तास तरी लागेल. बरं म्हटले ठीक आहे. आता म्हटलं अर्धा तास त्याची पूजा व्हायची आहे, तो पण आपण काय करावं? त्यानं शेजारचं फावडं घेतलं आणि तिथं खड्डा काढत बसला. अर्धा तास झाला, त्यांनी विचारलं झाली का रे मालकांची पूजा? नाही, आता विठ्ठलाची पूजा झाली, आता विष्णूची पूजा करतायत. म्हटले किती वेळ लागेल? नाही म्हणे आणखी अर्धा तास लागेल. बरं म्हणला ठीक आहे. त्यांनी दुसरा खड्डा काढायला सुरुवात केली. अर्धा तास झाला, परत नोकरला विचारलं झाली का रे पूजा? नाही, विष्णूची पूजा झाली, आता शंकराची पूजा करतायत. म्हणजे किती वेळ लागेल? आणखी अर्धा तास लागेल. तो म्हटला ठीक आहे. तो ने आणखी खड्डा काढायला लागला. वेळ वेळ जात राहिला, पूजा चालत राहिल्या आणि ज्यावेळी सगळी पूजा उरकून थोरला भाऊ बाहेर आला त्यावेळी याचे आठ दहा खड्डे काढून चालले होते. थोरल्या भाऊनी विचारलं, अरे काय एवढा वेळ करत होतास? काय नाही म्हटला, तुझ्या अंगणात पाणी लागतंय का ते बघत होतो. थोरल्या भाऊनी ते आठ खड्डे बघितले. अरे म्हटले मग पाणीच जर शोधायचं होतं तर एकच खड्डा काढायचा, निश्चितपणे पाणी लागलं असतं. धाकटा म्हटला तेच तर मी तुला सांगायचा प्रयत्न करतोय, तुला देवच पाहिजे होता तर एकाच देवाची पूजा केली असती तर भेटला असता. हे अर्ध्या अर्ध्या तासात प्रत्येक देवाची पूजा करतोय असं कसं? एका खड्ड्यात जर पाणी भेटतं तर एका देवातच सगळं भेटायला हवं. जो सल्ला मला देतो तो सल्ला तू काय आत्मसात करत? अरे असं केलं असतं तर माझाही वेळ मगापासून वाचला असता. आमची सगळ्यात मोठी गोष्ट आहे एक ना धड भराभर चिंध्या, हा आमच्या मुलांच्या अयशस्वीतेचा मग सगळ्यात मोठं कारण मीमांसा आहे. आम्ही ठरवत नाही, निश्चितपणे ठरवायला हवं काय हे तर हे. त्या मार्गात एकदा ठरवलं ना पूर्णपणे झोकून द्या, पूर्णपणे, दुसरा काही विचार नाही. ही ताकद, ही क्षमता ज्यावेळी तुम्ही त्या एकाच क्षेत्रामध्ये पूर्ण कराल त्यावेळी निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. अर्थात ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आपण निश्चितपणे करायला हवा. आपल्या क्षमता, आपली परिस्थिती, आपली कुवत या सगळ्याचा मर्यादा या सगळ्यातून पुढं पुढं जात आपण निश्चितपणे या गोष्टीपर्यंत पोहोचतो. ठरवलं, आता एकदा तुम्ही या वाटेवर आलायच ना, एकदा प्रवासाला सुरुवात केलीच ना, इथल्या सगळ्या गोष्टी ज्या काही असतील त्या आम्ही पाहत पाहत पुढे गेलं पाहिजे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. जगातली जी जी माणसं मोठी झाली, कर्तबगार झाली, त्या माणसांनी निश्चितपणे काय काय केलं याचा अनुभव आपल्याला जर आपण बघितला असेल तर आपले आपण फार सुखी आहोत, आपण फार चांगले आहोत, आपल्याला सगळं उपलब्ध आहे. आणि हे सगळं असताना जर आपल्याला यश मिळत नसेल तर निश्चितपणे परिस्थिती नव्हे तर आपण कमी पडतो आहोत, ही गोष्टही आपण लक्षात घेतली पाहिजे.